जत शहरात विनापरवाना पिस्तूल खरेदी विक्री करणाऱ्या दोघांना अटक, 6 पिस्तूल 20 राऊंड जप्त, जत पोलिसांची कारवाई. जत शहरात विनापरवाना पिस्तूल खरेदी विक्री करणाऱ्या दोघांना जत पोलीस ठाण्याच्या पथकाने अटक केलेली असून या प्रकरणी पोलिसांनी मारुती उर्फ बबलू श्रीमंत गलांडे वय 30, राहणार विठ्ठलनगर, गल्ली नंबर 4, जत व आकाश सुरेश हजारे वय 27, राहणार घुट्टेवाडी, पाहुणेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून पोलिसांनी 6 पिस्तूल व 20 जिवंत राऊंडसह 3,46,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जत पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल सुभाष काळे यांना माहिती मिळाली की एक इसम देशी बनावटीचे विनापरवाना पिस्तूलची विक्री करण्यासाठी जत शहरातील विजापूर रस्त्यावरील पंपाजवळ येणार आहे. सदरची माहिती मिळताच तात्काळ जत पोलीस ठाण्यातील पथकाने त्या ठिकाणी जाऊन एकाला ताब्यात घेतले व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे स्टील बॉडी असलेले पिस्तूल आढळून आले. त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक करून पोलीस रिमांडमध्ये अधिक तपास केला असता त्याच्याकडे आणखीन 2 पिस्तूल व 8 राऊंड तसेच 3 पिस्तूल व राऊंड त्याचा मित्र आकाश हजारे यांच्याकडे दिले असल्याचे त्यांनी सांगितले. तात्काळ पोलीस पथकाने आकाश हजारे याला अटक करून त्याच्याकडून 3 पिस्तूल व 12 जिवंत राऊंड जप्त केले आहेत. याबाबत देशी बनावट पिस्तूलची विक्री आणखी कोणास केली आहे का याचा अधिक तपास जत पोलीस करत आहेत.